हाय, नमस्कार. कसे आहात सगळे? हसताय ना? हसायलाच पाहिजे. तर बघू शकताय मी काय करणार आहे आज. हे मक्याचा चिवडा आहे. मक्याचा चिवडा करणार आहे. कॉर्नफ्लेक्स आहेत, त्याचा चिवडा करणार आहे. <laughs> हे त्याच्यासाठी मी एवढं शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणे आणि दोन्हीचं करणार आहे. आणि आपल्याला टाकू वाटलं तर तिखट थोडं टाकायचं आणि करायचं. इथं ठेवते ना, म्हणजे मला तळ्याला टाक करता येतील पटकन लगेच. जास्त पण तळ म्हणजे आता तेल टाकलंय मी, बघते होतंय तेल गरम झालंय का बघते, म्हणून थोडंसं टाकले. आहे झालंय, म्हणजे तळलं जाते. करून ठेवायचा म्हणजे, आणि आपलं भूक लागेल तेव्हा खायचं, भुकेला खायचं. <laughs> 4 वाजता भूक लागते की नाही, किंवा चहाच्या वेळेस संध्याकाळी 5च्या दरम्यान असं खायचं. ठीक झालंय तेल गरम छान. आता टाकून घेते भरपूर. वा, कसा आवाज येतोय. भरपूर होतं म्हणजे थोडं जरी असलं तरी. हे आता अगदी 1 किलोचा पॅक आणला होता मी, 3 वेळेस झालं माझं करून, म्हणजे थोडं थोडं करायचे आणि भरपूर व्हायचं, डबा भरून व्हायचं, मग ठेवायचं. आता हे लास्ट म्हणजे संपलं, म्हणजे नंतर आणायचं किराणा माल. किराणा भरायच्या वेळी अजून आणायचा पॅक मोठा किलोचा, जाते 2-3 महिने. तळे मस्त आणि छान तळू द्यायचं, जास्त करपू पण द्यायचं नाही आणि कच्चं पण काढायचं नाही, तर ते दाताखाली येण्याचा दात दुखण्याची भीती असते. छान भाजलं नाही, तळलं गेले मस्त. घेते मी तळून शेंगदाणा आणि हे टाकायचं मस्त. त्याचं तेल पण निघतं पाहिजे ना. आणि शेंगदाणा आपण घेतलेला आहे, <coughs> ठसका झाला, ते पण तळूनच घ्यायचे.
बघू शकताय कसं ते होतंय, मस्त फुललं जाते का. आणि आज झालंय जरा पावसाचं वातावरण झालं, पण काही पडला नाही पाऊस. असं चाललेलं आहे करायचं. मी घेते करून. चला म्हटलं काय चाललेलं आपलं दाखव तरी थोडंसं. ते बाहेर बघू शकताय पाऊस काहीच नाही, पाऊस एकदम कोरडं वातावरण आहे. वारं सुटले मस्तपैकी, कपडे सुकतात छान. <laughs> चला नको, कपडे आहेत ना गॅलरीत टाकलेली. मस्त आता हे करणार आहे आणि चहा करून घेणार आहे. कुणाकुणाला आवडतं कॉर्नफ्लेक्स? मी असं पूर्ण रेसिपी दाखवत नाही, आपलं काय करायला लागलं तर तेवढं दाखवते. चला घेते करून मस्तपैकी, या खायला. हा हा, गरम गरम आहे, काही माझ्या एका हाताने होत नाही ना, करता येत नाही. चला धन्यवाद.